जालना जिल्ह्यात एक अतिशय धक्कादायक घटना घडली. पत्र्याच्या शेड शेजारी वाळू खाली करण्यात आली, त्यामुळे गुदमरून 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. जालन्यातील पासोडी येथील घटनेने ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीवरून जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांदोड रोडवर पुलाचे काम चालू होते. या कामासाठी सिल्लोड तालुक्यातील गोडेगाव येथील मजूर पूल उभारणीचे काम करत होते. पत्र्याचे शेड करून सर्व मजूर पुलाजवळच राहत होते. काल दिवसभर काम करून झाल्यावर रात्री सर्व मजूर जेवण करून झोपले. एकूण 7 जण पत्र्याच्या शेडखाली झोपले. दरम्यान पुलाच्या कामासाठी रात्रीला 3 वाजता वाळू घेऊन एक टिप्पर आला. त्यांनी पत्र्याच्या शेडवरच वाळू पलटी केली. यामुळे शेडमध्ये झोपलेल्या 5 जणांचा दबून मृत्यू झाला. ग्रामस्थांनी घटनास्थळी पोहोचून वाळूखाली आणि पत्र्याच्या शेडखाली दबलेल्या कामगारांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. एकही कामगाराला वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले नाही. टिप्पर चालकाच्या एका चुकीमुळे 5 कामगारांना आपला जीव गमवावा लागला. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे.